स्वतः चे घर स्वतःच्या ताब्यात या मोहिमेअंतर्गत 25,000 घरांचे बांधकाम 15 ऑगस्टपर्यंत पूर्ण करण्याचे निर्देश विभागीय आयुक्त जितेंद्र पापळकर यांनी दिलेत. विभागातील सर्व योजनांचा आढावा घेतला, यावेळी ते बोलत होते.
विभागीय आयुक्त जितेंद्र पापळकर यांनी विभागातील सर्व जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी तसेच जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचे प्रकल्प संचालक यांच्याकडून विविध योजनांचा आढावा घेतलाय. प्रधानमंत्री आवास योजनेसह विविध योजनेअंतर्गत सुरू असलेली घरकुलांची कामे 15 ऑगस्ट 2025 पर्यंत पूर्ण करून संबंधितांना घरकुल वाटप करण्यात यावे, तसेच उर्वरित घरकुलांची कामे दिवाळीपूर्वी पूर्ण होतील याबाबत नियोजन करावे. विभागातील योजनानिहाय नियमित आढावा घेत प्रत्येक योजनेचे अंमलबजावणीबाबत सूक्ष्म नियोजन करून प्रलंबित योजनांचा लाभ पात्र लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवावा. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाअंतर्गत स्वयंसहाय्यता समूह स्थापना, ग्रामसंघ स्थापना, प्रभाग संघ स्थापना, स्वयंसहाय्यता समूहांना फिरता निधी वाटप, आर्थिक प्रगती, स्वयंसहाय्यता समूहांना बँक कर्ज वाटप तसेच आर्थिक प्रगती आणि भौतिक प्रगती, उत्पादक गट स्थापना, लखपती दिदी योजनेसंदर्भातही आढावा घेत योजनांचा लाभ लाभार्थ्यांपर्यंत विहित कालमर्यादेत पोहोचावा असं विभागीय आयुक्त जितेंद्र पापळकर यांनी सांगितलं. संपूर्ण बैठक विभागीय आयुक्त कार्यालयामध्ये संपन्न झाली अशी माहिती विभागीय आयुक्त कार्यालय यांच्या वतीने देण्यात आली आहे.